माणुसकीची भीक नको. आम्हाला घरपट्टी मिळालीच पाहिजे. नगरपट्टी भाजीपाणी मिळालंच पाहिजे. गावठाण गावठाण प्रोत्साहन मिळालंच पाहिजे. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
आदिवासी बांधवांना वागणूक वागणूक बरोबर देत वागणूक देत बरोबर देत नाही. त्याच्यामुळं आम्ही निर्धार केलेला आहे का आमच्या वाड्यामध्ये कामामध्ये आम्ही घरकुल आहे, पाणी पाण्याचा विषय आहे, गटरचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, हे सर्व विषय पकडून.
तुझा पक्का घर आहे केलू का? मना पलाटावा तरी घर द्या, मना पलाटाव घर बांधायचा आहे, मना संडास द्या.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. आल्या हो आला, घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही. हॅलो, मला माझ्या पोराची अलग अलग घरा झाल्या, मला घरपट्टी मिळत नाही पोरांना. सांगतान का फॉरेस्टर मध्ये घर आहे तर घरपट्ट्या भेटणार नाही. फॉरेस्टरांच्या जवळची यायला लागते रिपोर्ट, तेव्हा तुम्हाला घरकुल या घरपट्ट्या भेटते. हा असं बोलतात. बोरिंग मागली, बोरिंग पण नाही मारून देत. का घर पण नाही, अजून छोकरी होती तो डोकरी झालो, अजून घरकुल पण नाही मला भेट. का लाईट नाही, मीटर नाही, काहीच नाही अजून पण. हा ते भेटलाच पाहिजे मला. हा पोरांच्या घरपट्ट्या भेटल्याच पाहिजे, घेतल्याशिवाय जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही.
समस्या आहे त्या खरोखर त्या समस्या त्यांनी आतल्या
संघटनेचा मोर्चा आहे आणि आम्ही आतमध्ये बसण्यासाठी आलेलो नाही. पहिली गोष्ट, आमच्या त्या न्याय हक्कासाठी आम्हाला जे लढायला लागले आतापर्यंत आणि तुम्ही दिले असते तर आम्ही रस्त्यावर नसतो बसलो. त्यामुळे हा संघटनेचा मोर्चा आहे. संघटनेने काय करायचं ते संघटना ठरवेल. इतर कोणीही पक्षाच्या माणसाने इथे आम्हाला कोणाने सांगण्याचं काम करू नये. हे तुम्हाला.
शासन असेल, आपलं ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामसेवक साहेब साहेब असतील, वारंवार ही चौकट फक्त आदिवासी समाज असेल किंवा दलित समाज असेल.
आतापर्यंत स्वतंत्राला जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष उलटून गेल्या, अजून त्यांना घरपट्ट्या नाही, त्यांना घरकुला नाही. एवढी मोठी ग्रामपंचायत गोडावण, इथं काय तुम्हाला कमी आहे? तुमची का पैसे नाही का? म्हणजे आदिवासी माणूस आला तसाच जन्माला तो मेला पाहिजे, तसाच कर्जात गेला पाहिजे, असं तुमचा उद्देश आहे. हे आम्हाला.
हे आपल्याला दिसतंय का, जो या देशाचा मालक आहे तो आज रस्त्यावर बसलेला आहे आणि जे सेवक आहेत ते आतमध्ये बसलेले आहेत. इथं ग्रामसेवक आहे का ग्रामसेवक आहे कोण आला आपल्याला विचारायला? म्हणजे पोलीस बांधव आपले सकाळपासून इथे उन्हातानामध्ये आहेत आणि इथे जे कर्मचारी असतील, अधिकारी, ते आतमध्ये एसी मध्ये बसले. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपल्याला कोणी पण एक मिनिट नाही मावशी, गप्पा जरा. यामुळे मी विनंती करतो की जर आता आपल्याला आतमध्ये बोलायला तर आपण आतमध्ये नाही जायचा, इथे चर्चा होऊन दे, बरोबर का नाही?
बसून बोला, म्हणजे काय पाच मिनिटात संपणार नाही असं. बसून बोला.
आपला विषय आहे सोनाले ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वाड्यांमधील मूलभूत सुविधांच्या तातडीच्या मार्गदर्शनासंदर्भात निवेदन. महोदय महोदया, श्रमजीवी संघटनेमार्फत आपणास हे निवेदन सादर करत आहोत. सोनाले ग्रामपंचायत हद्दीतील खैरपाडा, इंदालेपाडा, चिचवाचा पाडा या ठिकाणी आदिवासी वस्त्यांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. शासन व प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी व मागण्या करूनही अद्याप योग्य तो प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे आदिवासी बांधवांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. खालील अत्याधुनिक सुविधा तात्काळ मिळवण्यासाठी आमचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तर पहिली मागणी आहे गावठण व घरपट्टी मंजुरी. मी सुरुवात पहिल्या मागण्या वाचून घेते.
मॅडम एक एक काम करू, एक विषय आला ना याच्या अगोदर एक आम्हाला मॅडम विचारायचं आहे का, ग्रामपंचायतला जो अर्ज करतो, समजा मी या ग्रामपंचायतमधला रहिवासी, मी या ग्रामपंचायतमध्ये अर्ज करायला आलो तर तुमच्याकडे पोच देतात का नाही देत?
दुस हां हां आम्ही पोच प्रत्येकाला दिले जाते. फक्त काय झाला, त्या दिवशी एक अर्ज आलेला, त्या अर्जावर ज्या अर्जदार होता ना त्याची सही नव्हती. म्हणजे ज्याचा अर्ज सादर करणारा त्रयस्थ व्यक्ती आलेला, पण त्या अर्जावर त्यांची सही नसल्या कारणाने.
तुम्ही कधीपासून आहे तिथे?
हां, मी सात आठ महिने झालेत, मी आताच आले.
तुम्ही कधीपासून आहे ग्रामपंचायत? याच्या अगोदर जो आजचा जो मोर्चा आहे ना, याच्या अगोदर म्हणजे आम्ही सर्वांना सांगतो की तुम्ही ऑफिसमध्ये बसत असाल, सरपंच असतील, सरपंच त्यांच्या कामानिमित्त बाहेर असतील, थोडा एक दोन तास येत असतील, सदस्य येत असतील, पण तुमचे इथले कर्मचारी एवढे मुजोर आहेत इथे का आल्यानंतर कोणाला सन्मानाने बोलत नाही. ही लोकं काय बाहेरचे आलेले आहेत का? आदिवासी आहेत ते, कोण बाहेरून येऊन इथे घरं घेतलेले आहेत का त्यांनी? ओळखतात का नाही गावातली लोक? अनेकांना असं आम्ही उभं करून दाखवू शकतो, आधार कार्ड दाखवा तुमचा. ही बोलण्याची पद्धत झाली? आधार कार्ड दाखवा तुमचा.
मॅडम, आपण पोच नाही देऊ शकत ग्रामपंचायतमध्ये, मग पुढचं काय करणार आहे आपण?
पोच देऊ शकत नाही का? मंत्रालयापासून तर ग्रामपंचायतपर्यंत पोच नाही
नाही, पण
म्हणजे आपण काय?
देण्याचा नियम आहे का?
आताचा जो विषय
सोनाल्याच्या जी ग्रामपंचायत बॉडी आहे आणि आता जे इथे विषय मांडले हे गंभीर आहेत की नाही, तुमच्या मनाला वाटतंय की नाही? असं गंभीर आहेत की नाही? म्हणजे आम्ही तुम्हाला वाटेल का हे चर्चा करण्या अगोदरच आमच्याशी हे हुज्जत घालायला लागले, अशातला काही प्रकार नाही. परंतु ही एवढी गंभीर बाब आहे की जर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या ग्रामपंचायत हद्दीतला आपला मतदार, आपल्या शेजारी राहणारा आपला कोणीतरी भाऊ बहीण ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये तिच्या स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये येते आणि तिला साधं जर तिने हक्क मागण्यासाठी एखादा जर अर्ज केला असेल आणि तो जर आपल्या ग्रामपंचायतीमधून स्वीकारला जात नाही तर ही किती मोठी खेदाची गोष्ट आहे. हे तुम्ही तुमच्या मनाला जर विचारलं तर त्याचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. मग हे असं करायला पाहिजे का? प्रश्नचिन्ह आहे का याच्या पुढे होणार नाही ही खात्री तुम्ही आम्हाला आज द्याल, पण याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी घडल्या, मग ही माणसं नाहीत का? माणसं आहेत की नाही? त्यांचा उपभोग आपण नेहमी घेतो, मतदानाच्या टायमाला घेतो, इतर टायमाला कामाच्या निमित्ताने घेतो, आणि त्यांचा हक्काची जेव्हा बाजू येते त्यावेळेस आपण त्यांना दूर करतो. हे का असं होतंय? सुधारित ग्रामपंचायत आहे, सुधारित सगळे लोक आहेत, सगळे सुशिक्षित आहेत, आणि जर हे असं होत असेल मॅडम, प्रामुख्यानं आम्ही सरपंचांना अधिकारांना त्या आमच्याच आहेत, आम्ही त्यांना अधिकारांना सांगू, परंतु तुम्ही या जनतेचे सेवक म्हणून ग्रामसेवक आहात, तुम्हाला प्रामुख्यानं तुमच्याकडे आमची ही मागणी राहील की याच्या पुढे कुणालाही असं होणार नाही याची खात्री तर तुम्ही आज तुम्हाला द्यावंच लागेल, परंतु त्याच्या अगोदर असं कोण करतो या ग्रामपंचायतमधला तुमचा लिपिक, त्या लिपिकाला सुद्धा स्वतःच्या मनाला असं खंत वाटली पाहिजे की मी याच्या पुढे करणार नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे की त्यांनी इथे पुढे.
वगैरे घ्यायची असतील ती घेते. फक्त गुरचरणीचा जो विषय गुरचरणीच्या बाबतीतला आहे तो मी शासनाकडे मार्गदर्शन मागवणार, त्यानुसार कारवाई करणार.
हे काय देताय ते सांगा ना जरा. आत्ता काय तुम्ही देतायत?
आता आपण प्रायोगिक तत्वावर पाच घरपट्ट्या देत आहेत आणि जे काही तुमचे मुद्दे समस्या होत्या ते समस्यांचे निराकरण जे काही करणार आहेत त्याचं आम्ही तुम्हाला
सांगितल्याप्रमाणे जे आपण कालावधी ठरवला होता त्या कालावधीप्रमाणे आम्हाला दिला असता तर बरं होईल. काय होतंय आता आपण मोघम बोलतोय त्या महिनाभरामध्ये असं करू, तसं करू, हे करू, ते करू, बरोबर? आता असं बोलणं तुम्ही डेडलाईन जी ठरवली, तुम्ही एक महिना सांगा, दोन महिना सांगा, चार महिने, सहा महिने पण सांगू शकता, वर्षभर पण सांगू शकता. हा.
मी तुम्हाला तारखेसहित पण देते. आता जे विद्युत दाखले वगैरे आहेत ते आम्ही उद्यापासून पण तुम्हाला म्हणजे जे जे शक्य आहे ते आणि प्रस्ताव तयार करायचे, जे वनोत्तर दाखले आले का ते प्रस्ताव देते आणि बाकी जेवढ्या गोष्टी शक्य आहेत लक्ष लगेच उद्यापासून आम्ही सुरुवात करणारच आहे.
निदान आम्हाला महिनाभरामध्ये होईल सगळं.
हा थोडाफार हा देते मी तुम्हाला.
हे सगळे प्रश्न महिनाभरात सुटले असं सांगा तरी. काय याच्या असेल
मी सर्व कमी सर्व कमिटीच्या वतीने आणि सर्वांच्या म्हणजे कमिटीच्या सहकार्याने त्यांच्या वतीने मी म्हणजे तुम्हाला आश्वासित करते की एक महिनाभराच्या पूर्तते म्हणजे पूर्तता करण्याचं काम आम्ही.
खूप चांगली तुम्ही जो मोर्चा आयोजित केला, याच्यातून बऱ्याच गोष्टी आमच्या सदस्य, इथल्या ग्रामस्थांना आणि इतर सर्व श्रमजीवीचे पदाधिकारी आल्यात, हे एकत्र बसून जे चर्चा होते ते खूप चांगली असते, कारण बसल्यानेच प्रश्न सुटतात. कारण भाऊंनी सांगितलं म्हणून नेहमी मी तर सांगतो का तुम्ही जे आपले ग्रामस्थ आहेत त्यांनी स्वतःहून आपल्या सदस्याला सांगा, उलट भांडून सांगा त्याला का ह्यो काम करून दे, यात तुमचा अधिकार आहे, असं घाबरू नका कुठला, कारण सदस्य तुम्हीच निवडून देता ना, त्या हिशोबात त्यांना हक्काने सांगा, कारण हा प्रश्न सोडा. आणि सदस्य आमचे सर्व सरपंच असो सदस्य हे तात्काळ त्याच्यावर डिसिजन घेत असतात आणि लवकरात तो प्रश्न सोडवत असतात. ठीक आहे, चुकून ज्या गोष्टी राहिल्यात त्याच्यात आम्ही क्षमा मागतो. नक्की त्याच्या पुढे आम्ही आता उद्याच तुमच्या इथे ज्या ज्या प्रश्न आहेत त्या ठिकाणी आम्ही पोहोचून लवकरच सॉल्व्ह करणार आहे. आणि इथे सर्व चांगल्या पद्धतीने आपली सर्वांची चर्चा झाली. इथं पोलीस प्रशासनाने सुद्धा आपल्याला चांगला सहकार्य केलं, सर्वांचं मी धन्यवाद देतो. असंच आपण मिळून एकत्र जे विकासाची कामं असतात हे पुढं नेत राहू, हा मी ग्रामपंचायत मार्फत शब्द देतो तुम्हाला.